नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी खूप सोपे व सुंदर फक्त 5 ओळींचे भाषण. महात्मा ज्योतिबा फुले. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यश आहे. आज मी आपणासमोर थोर समाजसुधारक महात्मा फुले यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा फुले हे एक थोर विचारवंत, शिक्षणप्रेमी व समाजसुधारक होते.
त्यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली व त्यांनी आपले संपूर्ण जीवन समाजसेवेसाठी खर्च केले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.